पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि मी विनंती करते, बाहेरच्या बाजूला उपस्थित असलेल्या, उभे असलेल्या सगळ्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते मंडळींनी लवकरात लवकर सभा मंडपामध्ये येऊन बसावं आणि सहकार्य करावं अशी विनंती आहे. कारण या कार्यक्रमाला आपला प्रतिसाद देण्यासाठी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात सगळे कार्यकर्ते येत आहेत. इथे बसायला तुम्हाला जागा अपुरी पडणार आहे, त्यामुळे आत्ताच सगळ्यांनी येऊन बसावं आणि सहकार्य करावं अशी विनंती आहे. महिला
जरा फक्त गर्दी जरा कमी करा. कुणीही आता माझ्यानंतर थेट तटकरे साहेबांचं भाषण होणार आहे. फक्त स्टेजवरती जरा कलकल कमी करा. अध्यक्ष महोदय संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा मागच्या दहा दिवसापासून करतायत. व्यासपीठावर अनेक मान्यवर मंडळी आहेत. मी सन्माननीय प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले महिला आघाडीच्या अध्यक्षा, लोक महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, संजय मामा, कल्याणराव काळे, व्यासपीठावरील आमच्या वेगवेगळ्या विभागाचे आलेले उपस्थित असलेले अध्यक्ष, वेगवेगळ्या सेलचे प्रदेशाध्यक्ष, सोलापूर जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख नेते, तालुक्याचे अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी, वेगवेगळ्या सेलचे पदाधिकारी, वेगवेगळ्या आघाड्यांचे त्या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते, या सगळ्यांचं सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष म्हणून आपलं सहर्ष स्वागत करतो. जरा एक मिनिट, जरा थोडंसं आता सभा सुरू झालेली आहे, त्यामुळं सगळ्यांनी कृपया शांत बसा. महिला कशा शांत बसल्यात बघा, फेटे घालायला पाहिजे होते सगळ्याला, तरी घातलेत बऱ्यापैकी बऱ्याच जणांनी. अध्यक्ष महोदय, घाई घाई झालेली आहे, पक्षाची आढावा बैठक आहे, आपल्यालाही घाईनं जायचं आहे, मला कल्पना आहे. शेवटी या जिल्ह्यामधली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज मला आपण मागच्या बारा तारखेला जिल्हाध्यक्ष पद त्या ठिकाणी पत्र दिलं, परंतु दुर्दैवानं त्याच दिवशी विमानाचा अपघात झाला, आपल्या कुटुंबावरही आघात झाला. आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी एक आठवड्यानंतर ते पत्र आपण जाहीर केलं. जिल्हाध्यक्षाची जबाबदारी साधारण अध्यक्ष महोदय तीन आठवड्याच्या कालावधीमध्ये या जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सगळ्या आढावा बैठका पार पडल्या. कल्याणराव काळे असतील, संजय मामा असतील, यावर आपले दीपक आबा असतील, त्या ठिकाणी आमच्या मंगळवेढ्यामध्ये लतीफ तांबोळी त्या ठिकाणी भले मुंबईत बसून का असेना, आमचा अजित त्या ठिकाणी असेना, आमचा त्या ठिकाणी रामेश्वर मासाळ का असेना, सगळ्याच झाला. आणि त्या ठिकाणी मुळात काय आहे की नऊ महिने झालं पक्षाला अध्यक्षपद नाही.
सन्माननीय अध्यक्ष महोदयांच्या काही व्यक्तिगत अडचणी असतील किंवा त्यांचा काही प्रश्न असेल, परंतु ऐन निवडणुकीच्या वेळेला ते वेगळ्या पक्षातून त्या ठिकाणी लढले. या जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे उलटे पालटे समीकरणं झाली, परंतु नैसर्गिकरित्या जर विचार केला तर या जिल्ह्याचा डीएनए जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आहे का नाही? आता पवार साहेबांच्या काळापासून असू द्या, अजितदादापासून असू द्या, काय पाहिजे, अनेक वर्ष या पश्चिम महाराष्ट्रातला अत्यंत महत्वाचा पुणे जिल्ह्याच्या नंतरचा शंभर टक्के राष्ट्रवादीचे आमदार निवडून देण्याची क्षमता असलेला अध्यक्ष महोदय हा जिल्हा आहे आणि अतिशय ताकदीचे नेते आहेत. कदाचित ताकदीचे नेते जास्त झाल्यामुळे पण गडबड झाली असेल, परंतु अध्यक्ष महोदय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार मांडणारा आणि अजित आदरणीय अजितदादांवर त्या ठिकाणी मनापासून प्रेम करणारा, दादांच्या कार्यशैलीच्या बद्दलचं आकर्षण असलेला, अजितदादाबद्दलची क्रेज असलेला प्रचंड मोठा प्रचंड मोठा या ठिकाणी जनसमुदाय या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आज आपण अध्यक्ष झाल्यापासून मी पाहतो, अध्यक्ष महोदय, मी प्रदेश अध्यक्ष युवकचा होतो, आपल्या कार्यकाळात काम केलेलं आहे. रुपालीताई चाकणकर आणि आमची कारकीर्द तशी बघितलं तर एकाच वेळची आहे. त्या पुणे शहराच्या खडकवासल्याच्या अध्यक्ष होत्या आणि त्याच वेळेला त्याच्या तिथं त्याच ठिकाणी मी एक युवकचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. आपलं काम आम्ही पाहिलेलं आहे. हा झपाटा जो आहे कामाचा संबंध महाराष्ट्रभर आपण अनेक वेळेला दौरे केलेले आहेत, तालुका न्याय केले, जिल्हा न्याय केलेला आहे. आपल्या येण्यामुळं कार्यकर्त्यांच्या मध्ये ऊर्जा निर्माण होते. हा कारखानदाराचा जिल्हा आहे, हा प्रस्थापित नेत्यांचा जिल्हा आहे, परंतु हा जिल्हा जो आहे या जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसाला जो आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मनापासूनचं आकर्षण आहे. मग हे आकर्षण असताना सुद्धा या जिल्ह्यामध्ये आपला पक्ष मागे पडताना का आपल्याला दिसतोय? पक्ष मागे पडलेला नाहीये. आपल्या या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी स्ट्रक्चराईज करायला, त्याला योग्य दिशा द्यायला आपण कुठेतरी कमी पडलेला आहे. कारण शेवटी काय, गर्दी किती जमू द्या, नेता किती मोठा असू द्या, निवडणुकीच्या निकालाच्या राजकारणातूनच प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी त्या पक्षाची ताकद समजून येते. मग निकालामध्ये जर आम्हाला नकारात्मक रिझल्ट मिळत असेल तर त्या ठिकाणी कुठेतरी दुरुस्त्या करण्याची नक्की त्या ठिकाणी गरज असते. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी हा सोलापूर जिल्हा, सोलापूर शहर असलं तरी सुद्धा ह्या सोलापूर शहरामध्ये ग्रामीण भागातल्या प्रत्येक घरातला एक तरी माणूस या ठिकाणी शहरामध्ये राहतो. राहतो का नाही? घराघरातला एक तरी माणूस, जसा तुमच्या कोकणामधून मुंबईमध्ये घरातला एक तरी माणूस राहतो, दोन तरी माणसं राहतात, आणि तो शहरात राहणारा माणूस हा ग्रामीण भागाला नियंत्रित करतो आणि काही वेळेला ग्रामीण मधला माणूस त्याच्या शहरातल्या त्याच्या भावाला किंवा त्याच्या नातेवाईकाला नियंत्रित करतो. त्यामुळे शहर आणि ग्रामीण अशा पद्धतीचा भेद करून चालणार नाही, ही आपली एक व्यवस्था आहे. आणि या व्यवस्थेमध्ये एकूण पक्षाचं जे आपल्याला एकूण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कशी मजबूत होईल, अध्यक्ष साहेब, अजून कुठलाही तालुका अध्यक्ष नेमलेला नाही, अजून कुठलाही जिल्हा कार्यकारिणीचा पदाधिकारी नाही, अजून कुठल्याही सीएलचा अध्यक्ष नेमलेला नाही, अजून कुठलाही फ्रंटलचा अध्यक्ष नेमलेला नाही, जे जुने आहेत ते आहेत. परंतु नवीन कार्यकारिणी बरेच जण इकडे तिकडे गेल्यामुळे काही जण निसटलेले आहेत, सटकलेले आहेत. आज रोजी आपल्याला जर पाहिलं तर ज्या ठिकाणी अक्कलकोट सारखा तालुका आपल्याला कमकुवत वाटतो, परंतु तिथं दिलीप शिंदे सारखा कार्यकर्ता अतिशय अनेक वर्षापासून काम करतो. दिलीप शिंदे नगराध्यक्ष राहिले, त्यांचे मिसेस उपनगर नगराध्यक्ष एकाच वेळेला राहिलेले आहेत, अशी सक्षम माणसं आहेत. परंतु तिथं कायमस्वरूपी काँग्रेस लढल्यामुळे आपला पक्ष वाढला नाही. दक्षिण सोलापूरमध्ये साठ सत्तर ग्रामपंचायती आपल्या विचाराच्या आहेत, परंतु तिथं आपण लढतच नाही, त्यामुळे आपले सरपंच, आपले सदस्य हे विस्कटले जातात. आज चांगली चांगली माणसं पक्षाच्या बरोबर यायला लागलेली आहेत. माणसं कधी आपल्याकडे आकर्षित होतात? ज्या वेळेला त्या पक्षाचा ब्रँड भक्कम असेल, ज्या वेळेला त्या पक्षाचा नेता भक्कम असेल, ज्या वेळेला त्या नेत्याच्याकडे जाऊन आमचं काम होण्याची शंभर टक्के आम्हाला खात्री असेल आणि आमच्या अडचणीच्या काळामध्ये हा नेता आणि हा पक्ष भक्कमपणे आमच्या पाठीशी राहण्याचा विश्वास ज्या वेळेला त्या माणसांना असेल, त्यावेळेला त्यावेळेला आपल्या बरोबर माणसं जोडली जाते. आणि माणसं सुद्धा कुणाच्या विश्वासावर जोडली जातात? ज्याच्याकडे माणसं कुणाकडे येतात, ह्याच्याकडे गेलं तर हा कलेक्टरला फोन लावेल, ह्याच्याकडे गेलं तर हा तहसीलदारला फोन लावेल, हा कमिशनरला फोन लावेल, हा पोलिसाला फोन लावेल, अडकलो कुठं तर मला बाहेर काढेल, एखादं पत्र दिलं तर निधी मिळवून देईल. अशाकडे माणसं आकर्षित होतात आणि त्यांच्याकडे जातात. त्यामुळं या सोलापूर जिल्ह्यातली अनेक मातब्बर माणसं जी आपल्या पक्षाच्या करता पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्या बरोबर यायला तयार आहे. आज तुम्हाला नावं आता इथं सांगू शकत नाही सर्वांच्या समक्ष, परंतु निश्चितपणे आपल्या आणि दादांच्या कानावर घालून मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवण्याच्या करता आपण काम करणार आहोत. साहेब, संघटनेचा अनुभव काय मला नवीन नाही. महाराष्ट्र उभा, संपूर्ण महाराष्ट्र तालुका आहे, सहा वेळा मी पिंजून काढला होता तीनच वर्षामध्ये. त्यामुळे फिरायचा मला नाद आहे, लोकांच्या जायचा नाद आहे, लोकांची कामं करायचा नाद आहे आणि पूर्ण वेळ दुसरा काहीच धंदा नाही मला, पूर्ण वेळ पूर्ण वेळ फक्त पक्षाकरता आणि लोकांच्या करता काम करत राहणारा हा तुमचा आधी कार्यकर्ता आहे. आणि आज तुम्ही मला अध्यक्ष केलं, जो विश्वास दाखवला, हा विश्वास जो आहे हा कधीही खोटा ठरणार नाही. तुम्हाला या ठिकाणी आज सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक सुद्धा आमदार जरी दिसत नसला तरी सुद्धा येणाऱ्या काळात रचना कशी का होईना, पंधरा आमदार होतील, चौदा आमदार होतील, सोलापूर जिल्ह्याची रचना बदलल्यानंतर तीन खासदार होतील कदाचित, परंतु या सोलापूर जिल्ह्यामधले सत्तर टक्के आमदार आणि पन्नास टक्के खासदार आपलेच असतील, आपले राष्ट्रवादीच्या घड्याळाचे असतील, अशी ग्वाही या सगळ्या व्यासपीठावर बसलेल्या नेत्यांच्या साक्षीने आणि त्यांच्या ताकदीच्या जीवावर या ठिकाणी आपल्याला देऊ शकतो. वेळ कमी आहे, मला कल्पना आहे, अनेक मुद्दे मला मांडता येण्यासारखे त्या सोलापूर जिल्ह्याचे अनेक प्रश्न आहेत. अजितदादांना विनंती केली आहे, अशा जाहीर सभा आपले कार्यकर्ते येतात, आपलीच माणसं येतात, आपलेच वाहवा करतात, आपल्याला टाळ्या वाजवतात, ते झालं पण पाहिजे. परंतु अजितदादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हातखंडा कशात आहे? प्रश्न सोडवण्यात आहे, प्रशासनाला हाताळण्यामध्ये आहे. अजितदादांचा आम्हाला या जिल्ह्यामध्ये तालुका निहाय आम्हाला जनता दरबार त्या ठिकाणी पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमची आम्हाला आपल्याला हात जोडून विनंती आहे. सभा मेळावा आम्हाला काय किती बी घेता येईल, मोठा घेता येईल, गाड्या दिल्या, माणसं पोचवली की सगळी यंत्रणा दिली की सगळेजण भरपूर जण येतात, परंतु प्रश्न सर्वसामान्य माणूस दादाच्या जवळ गेला पाहिजे, त्याचा प्रश्न त्यांनी दादाच्या जवळ मांडला पाहिजे. तो कागद घेऊन ज्यावेळेला दादाच्या समोर सर्वसामान्य या जिल्ह्यातली हजारो माणसं तालुक्या तालुक्यातली गावागावातली जातील, त्यावेळेस माझा नेता किती कामाचा आहे या जिल्ह्यामध्ये सर्व सर्वसामान्य माणसाला, गरीब लोकांना कळेल. तहसीलदारपासून तुमच्या रेशन कार्डापर्यंत आणि जिल्ह्याच्या पाणी पुरवठ्याच्या प्रश्नापासून ते धरणाच्या बॅरेजपर्यंत अनेक प्रश्न जे आहेत त्या लोकांचे त्या ठिकाणी अजितदादाला समक्ष मांडायचे. आम्ही तर मांडतच असतो, परंतु त्या सामान्य माणसाला देखील दादा समोर प्रश्न मांडता आला पाहिजे. दादा संपर्क मंत्री आहेत या जिल्ह्याचे. दादा मग दादांना विचारत दादा म्हणतील सगळ्या मला सगळ्या महाराष्ट्रात तालुका निहाय बोलवतील आणि सगळीकडे जनता दरबार घ्यायला होतील. मी म्हटलं तुम्ही या जिल्ह्याचं संपर्कपद घेतलेलं आहे, त्यामुळे हा जिल्हा जसं पुण्याचे पालकमंत्री आहात तसा हा सोलापूर जिल्हा आपण संपर्क मंत्री म्हणून तुमच्या पालकत्वात घेतलेला आहे. तो आम्हाला.